Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
छत्रपती संभाजी महाराजांची जयंती ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. तर बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे आज मराठा पाटील युवक समितीच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन केलेलं होतं. यामध्ये शिवप्रेमी, शंभूप्रेमी मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले होते. सदर रॅलीमध्ये खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आकाश फुंडकर यांनी रथात विराजमान संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केले. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास हार अर्पण करून अभिवादन करून सुरुवात करण्यात आलेली आहे. मोटारसायकल रॅली शहरातील प्रमुख मार्गाने काढण्यात आलेली आहे. मोटारसायकल रॅलीचा समारोप मराठा पाटील सभागृहात करण्यात आलेला आहे. राजकीय आणि सामाजिक संघटनेच्या वतीनं ठिकठिकाणी मोटारसायकलचे आयोजन करण्यात आलेलं होतं, स्वागत करण्यात आलं. तसेच मराठा पाटील युवक समितीच्या वतीनं दरवर्षी अनेक सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. त्यामध्ये आरोग्य तपासणी, मोतीबिंदू ऑपरेशन, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, ना नफा ना तोटा तत्वावर रुग्णवाहिका, रक्तदान शिबिर, गरजूंना आर्थिक मदत तसेच वधूवर पुस्तिका असे विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात.
पाटील युवक समितीची स्थापना जवळपास आजच्या 16-17 वर्ष अगोदर झाली होती. समविचारी युवकांना घेऊन समविचारी लोकांचं एक संघटन मराठा पाटील युवक समितीच्या माध्यमातून उभं केलं. त्या माध्यमातून ग्रामीण भागातून जे शहरी भागांमध्ये जो समाजातील कार्यकर्ते, समाजातील लोक येतात, त्यांना जो शहरी भागामध्ये होणारा त्रास हे दूर करायचं काम युवक समितीचं मागील 15-16 वर्षापासून आम्ही करतोय. जसं दवाखान्याचं काम असेल, ॲम्ब्युलन्सचं असेल, प्रशासकीय कामं असतील, पोलीस स्टेशनची कामं असतील, ॲडमिशनची कामं असतील, सोयरिकेची कामं असतील किंवा कोणाला आर्थिक मदत द्यायचं सुद्धा काम असेल तर युवक समितीच्या माध्यमातून आम्ही तो उपक्रम राबवत असतो. तसेच ना नफा ना तोटा तत्वावर मराठा पाटील युवक समितीच्या 3 ॲम्ब्युलन्स मागील 6 वर्षापासून कार्यरत आहेत. तसेच इतर सामाजिक उपक्रम युवक समितीच्या माध्यमातून आपण राबवत असतो. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा लोकांसमोर यावा, छत्रपती संभाजी राजांची कारकीर्द हे लोकांसमोर यावी आणि खरा इतिहास लोकांसमोर यावा, हा एक प्रामाणिक उद्देश घेऊन मागील जवळपास 15 वर्षापासून मराठा पाटील युवक समितीच्या माध्यमातून आपण संभाजी महाराज जयंतीची रॅली काढत असतो. ग्रामीण भागातून, शहरी भागातून हजारो कार्यकर्त्यांचा सहभाग या रॅलीमध्ये असतो आणि पहिल्या 100-125 टू व्हीलर पासून झालेली सुरुवात आज जवळपास 700-800 टू व्हीलर, 1000 टू व्हीलर पर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. तर छत्रपती शिवरायांचं कार्य हे शहरी भागापासून ग्रामीण भागापर्यंत पोहोचण्याचं काम युवक समितीच्या माध्यमातून आम्ही करतोय. आणि सामाजिक कार्य करताना कुठलाही धर्माचा द्वेष, कुठल्याही जातीचा द्वेष आम्ही करत नाही. सगळं जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन मागील 15 वर्षापासून युवक समितीचं मराठा पाटील समाजाचं काम आम्ही करतोय.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.